नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तरुण मित्र असो किंवा शेतकरी मित्र असो, ज्यांना कोणाला शेळीपालन करायचं असेल तर बघा, शेळीपालनाची सुरुवात एक कोणत्या ऋतूमध्ये करावी जेणेकरून तुम्हाला अडचणी कमीत कमी बघायला मिळेल किंवा कोणत्या ऋतूमध्ये शेळीपालन करू नये, तर आपण त्याच टॉपिकवरती आज हा व्हिडिओ बनवतोय जेणेकरून कोणाला अडचण आली नाही पाहिजे. सुरुवातीला बघा, एक पावसाळा, हिवाळा आणि एक उन्हाळा या तिन्ही ऋतूबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. छोटासा व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. सुरुवातीला बघा, काही शेतकरी मित्र काय करतात, पावसाळ्यामध्ये त्यांना एक असं वाटतंय की पावसाळ्यामध्ये जर शेळीपालन आपण सुरुवात केली शेळीपालनाला तर आपल्याला चारा एक कमी पडत नसतो किंवा चारा एक या दिवसामध्ये भरपूर असा असतो, हिरव्या चाऱ्याची एक कमतरता पडत नसती. पण मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, अनुभव जर तुम्हाला सुरुवातीला कमी असेल किंवा तुम्ही इथून पुढे किंवा इथून मागे शेळीपालन केलेलं नसेल आणि फर्स्ट टाईम तुम्ही शेळीपालन करत असाल, पहिल्यांदा शेळीपालनामध्ये उतरत असाल तर तुम्हाला काय होईल, अडचणी तुम्हाला एक पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त बघायला मिळेल. म्हणजे बघा, जेवढे हे आजार आहे शेळ्यांना जास्तीत जास्त आजार एक पावसाळ्यामध्ये होत असतात. म्हणजे एक सतत पाणी पडत राहतंय, त्याच्यामध्ये शेळ्यांना सर्दी होत असती, शेळ्यांना एक मावा होत असतो, एक खूप असे आजार आहे तर एक शेळ्यांना होत असतात मित्रांनो. त्या कारणामुळे एक शेळी पालनाला जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर कधीही शेळी पालनाला एक बरसातीमध्ये सुरुवात करू नये. किंवा आता खूप शेतकरी मित्र काय करतात, 10-10, 15-15 हजारापर्यंत एक एक शेळ्याची किमती आहे आणि बाजारामध्ये 100% 10 हजाराला शेळी मिळते, बाजार 12,000, 15,000, 20-20 हजारापर्यंत सुद्धा चांगल्यात चांगल्या शेळ्या एक मिळतात. आणि आपले जे तरुण मित्र किंवा शेतकरी मित्र शेळी पालनाला सुरुवात करतात ते काय करतात, बरसातीच्या टायमाला एवढा एवढा पैसा त्यांच्यामध्ये इन्व्हेस्ट किंवा ते एक <clears throat> शेळ्यावरती खर्च करत असतात. त्या कारणामुळे काय होतंय, जेवढा त्याच्यामध्ये खर्च केला <clears throat> तेवढा त्याच्यामध्ये वसूल सुद्धा होत नाही. म्हणजे काही गाभण शेळ्या घेतात, काही खाली घेतात आणि काही वेलेल्या सुद्धा घेतात. पण वेलेल्या म्हणजे एक त्याच्यामध्ये पिलांना ताप येते, सर्दी होती, कवळा पाला खाण्यात आला की मावा होतो, खूप खूप अशा अडचणी येत असतात. त्याच्यामुळे काय होतात, बायचान्स काही वेळेस शेळ्या सुद्धा दगावतात. खूप शेतकरी मित्रांचा असे सुद्धा प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे शेळी पालनाला जर तुम्हाला सुरुवात करायची असेल, इच्छा असेल करण्याची, एक हे असेल तर 100% सांगतो मित्रांनो, माझा अनुभव सांगतो, जेणेकरून तुम्हाला अडचणी म्हणजे एक 10-10, 15-15 हजाराचे जर शेळ्या एखादी कोणाचे जर दगावल्या तर एक खूप एक नुकसान होत असते तरुण मित्राची किंवा शेतकरी मित्रांची, ज्यांची एक परिस्थिती नाजूक आहे त्यांची. तर बघा, शेळी पालन करायचं असेल तर एक बरसातीमध्ये एक मी सांगतो किंवा एक इतर कोणाला विचारा, शेळी पालन बरसातीमध्ये कधीच करू नका. एक 4 महिन्यामध्ये सर्वसाधारण 3 महिने सुरुवातीचे करू नका. त्याच्यानंतर ज्या टायमाला शेवट शेवट पाणी कमी होत असतंय किंवा ज्या टायमाला एक पाण्याचं प्रमाण कमी होत असतो त्या टायमाला जर तुम्ही शेळीपालन केलं तर काय हरकत नाही.
पण सुरुवातीला ज्या टायमाला सतत पाऊस पडत असतो आणि 4 महिने केलं नाही तरीसुद्धा जमतंय. आणि सुरुवातीला म्हणजे तुम्हाला एक त्याच्यामध्ये अनुभव कमी असतो आणि अनुभव असणं खूप गरजेचं आहे. तर 4 महिन्यामध्ये डायरेक्ट जर तुम्ही एक याच्यामध्ये जर उतरला, पावसाळ्यामध्ये जे शेळीपालन केला त्याच्यामध्ये तुम्हाला अडचणी लाख येतील. तर सुरुवातीला बघा, आता काही शेतकरी मित्र म्हणतील की कोणत्या ऋतूमध्ये शेळीपालन केलेलं परवडेल किंवा कोणत्या ऋतूमध्ये आपल्याला अडचणी कमी बघायला मिळेल. तर मित्रांनो, शेळीपालन करायचं असेल तर शेळीपालन 100% सांगतो, ज्या टायमाला हिवाळा किंवा थंडीचे दिवस असते सुरुवातीला हिवाळ्यामध्ये स्टार्टिंगला तुम्ही शेळ्या खरेदी करा आणि शेळीपालनाला तुमची बिनधास्त सुरुवात करा. तुम्हाला 90% आजार तुमचे कमी असतात शेळ्यांना त्या दिवसामध्ये. एक थोडंफार म्हणजे एक सर्दी होती तर तेवढं एक नॉर्मल आहे, पण बरसातीमध्ये खूप आजार असतात, त्याप्रमाणे एक हिवाळ्यामध्ये एक थोडंसं कमी असतात. कमी म्हणजे खूप कमी असतात, जास्त तर शेळ्या आपल्या आजारी पडत नसतात. फक्त थंडीपासून शेळ्यांचं एक संरक्षण करा. आणि <clears throat> शेळी पालनामध्ये त्या टायमाला जर तुम्ही उतरलात, गाभण शेळी असेल, पिल्ल्यावाली असेल, पिल्ले विक्री करून सुद्धा तुमचे एक जून महिन्याच्या अगोदर अगोदर तुमच्या शेळ्या डबल एक पिल्ले तुम्हाला देत असतात. 7-8 महिन्यामध्ये एक तुम्हाला डबल पिल्ले त्याच्यामध्ये मिळू शकतात. गाभण शेळ्या असतील तर तुमच्या शेळ्या वेतात, त्याच्यानंतर कमी रमी का असो किंवा कमी पैशामध्ये का असो, पाणीच्या एक सर्वसाधारण पाऊस पडायच्या अगोदर ते पिल्ले तुम्ही विक्री करू शकता. खाली शेळी असेल तर तुमची एक शेळीची एक डिलिव्हरी होती, त्याच्यानंतर तुम्हाला एक पावसाळा बघण्यासाठी मिळत असतो. 7 ते 8 महिन्याचा कालावधी तुम्हाला स्टार्टिंगला मिळत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचा अनुभव येत असतो आणि त्या अनुभवामुळे तुम्हाला एक शेळीपालनामध्ये अडचण, पावसाळा जर आला त्याच्यानंतर तर अडचण तुम्हाला कमी येत असते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नवीन शेतकरी मित्र किंवा तरुण मित्रापर्यंत शेअर करा. तर भेटूया एका.